Hello guys, good morning. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे सोमवार. बाकीची सगळी कामं वगैरे झाली. वैभूचे पप्पा पण गेले कामाला, त्यांना डबा वगैरे बनवून दिला. त्यांचा आज जायचा बेत नव्हता, कारण सकाळ सकाळ पाऊस चालू झालेला. तर त्यांचं म्हणजे त्यांचा तिकडून फोन आलेला, जे कामाला जातात ना त्यांचा, की बाबा आज पाऊस आहे, काय करायचं. तर मग पाऊस थांबल्याच्या नंतर ते गेले, म्हणजे आत्ताच गेले, मग असे नऊ वाजता गेले, आता दहा वाजलेत. माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे झाली, बाकीच्या सगळ्या गोष्टी, नाश्ता वगैरे झाला. फक्त आता बाकीची काय कामं आहेत ते आवरायचे आहेत. तर वैभूला दिलं कार्टून लावून, ती बघत बसले. आणि मी परवापासून लाईव्ह घेते आठ वाजता, तर सगळे येतात आणि खूप सारं प्रेम देतात, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानते, धन्यवाद करते की बाबा इतका चांगला प्रतिसाद देत आहे. आणि छान वाटते जेव्हा असे आपण लाईव्ह घेतो आणि चांगली माणसं येतात ना लाईव्हवर आणि खूप चांगल्या कमेंट करतात, सपोर्ट करतात, तर खूप छान वाटतं. आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा मला. आणि मी कंटिन्यू आता लाईव्ह घेणार आहे, माझे व्हिडिओ पण असणार आहेत, म्हणजे ब्लॉग पण असणार आहेत थोडे. आज पण मी साडी घातली आणि हा ब्लाऊज ह्या साडीवरचा नाही, हा दुसऱ्या साडीवरचा आहे, पण मॅच होतो कारण ह्याच्यामध्ये हिरवा कलर आहे म्हणून हिरवा हिरवा मॅच होतो म्हणून मी हा ब्लाऊज घातला. हा दुसऱ्या साडीवरचा ब्लाऊज आहे आणि मी ब्लाऊज टाकले शिवायला. ते आता ताई कधी येणार आहेत काय माहीत, ते आता म्हटलं ते गणपतीनंतर मी शिवून देते, तर म्हटलं ठीक आहे घरात वापरण्यासाठी. आणि मला साडीमध्ये कम्फर्टेबल वाटतं, कारण ड्रेस व्यवस्थित वाटत नाही. ड्रेस जरी घातला तरी व्हिडिओ वगैरे बनवायचा असला ना तर ओढणी घ्यावी लागते, त्याच्यामुळं म्हटलं की साडी बेस्ट वाटते. तर आता ब्लाऊज वगैरे आल्याच्यानंतर मी साडी चूज करणार आहे, तुम्हाला साडीच दिसणार आहे व्हिडिओमध्ये, ते साडी घातलेली दिसणार आहे आणि खूप छान वाटतं आणि कम्फर्टेबल वाटतं साडी घातल्यावर. आणि सवय व्हायला पाहिजे की नाही, सवय झाल्याशिवाय काय नाही. वैभाची मस्ती चालू, व्हिडिओ बनवायला घेतलं का तिची चालू होते मस्ती. तर बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला कसं झालं आहे. आणि काल मी गवत काढलं, खूप सारं गवत काढलं, आज पण काढायचं ते पण मी दाखवते, काढताना दाखवत नाही कारण खूप मेहनत लागते. काल मी अक्षरशः म्हणून व्हिडिओ वगैरे काढणं काल जमलं नाही, कारण मी सकाळच चादऱ्या वगैरे धुतल्या, म्हणजे ब्लँकेट चादरी वगैरे होत्या त्या धुवून टाकल्या. तर काल ऊन होतं, थोडंफार ऊन पडलेलं दुपारी, तर वाळल्या. आणि ऊन असलं का मी चादरे धुते आणि चा चादर ब्लँकेट वगैरे धुवून झालेत. आणि त्यानंतर मग गवत वगैरे काढलं, ते खूप उशीर झाला, खूप थकलेले आहे. तर म्हटलं की आता नको व्हिडिओ बनवायला, आणि खूप थकलेलं असले का व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. तर म्हटलं की आज ब्लॉग बनवावं, तर मी आज व्हिडिओ बनवते, कारण गणपती गेल्याच्या नंतर काही जमलंच नाही मला व्हिडिओ वगैरे बनवायला. तर थांबा तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण, बाहेर जाऊनच दाखवते. ते ते बघा आमच्या वैभाची मस्त चालू आहे.
तर हे बघा तिकडचं अजून काढायचं बाकी आहे. ते ही जी बाजू होती ना इथे खूप सारं गवत उठलेलं त्या बाजूला, तर ते सगळं काढून टाकलं. आणि ह्या बाजूचं ह्या बाजूचं सगळं काढून टाकलं. आता जरा छान दिसतंय आणि मोकळं मोकळं असलं म्हणजे गवत काढलं का छान वाटतं. आणि जी बारीक गवतं असतात ना ती शक्यतो निघतच नाही, त्याच्यामुळे जेव्हा मोठी होतात ना तेव्हा काढते. आता ते बघा ते समोर दिसते ते, हां ते जे समोरचे बाजूचं दिसते ते पण काढायचं आहे, ते सर्व काढायचं आहे मला. आणि खूप छान वाटतं वातावरण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा. इकडं ठेवलं आहे बघा गुलाबाचं झाड मी इथं ठेवलंय, कारण वैभव काय करते फांद्या येतात ना ते तोडून टाकते. बघा आता नवीन त्याला फांद्या यायला लागल्यात. हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला, इथं आले तिथं आले, इथे येते आता. ए चल हाय, अजिबात ऐकायला मागत नाही. फणी घे फणी घे. ती तिकडे गेलाय तो वरडत आणि त्याच्या मागे चालली ती. तो पण लय डॅमेज झाला, खूप त्रास देतो तो पण. ते इकडे पण सारं गवत खूप वाढलंय, ते पण काढायचंय. तर हे बघा किती ऊन पडलंय, ऊन खूपच आहे. सकाळी पडून गेला पाऊस आणि आता परत ऊन पडलंय, खूप ऊन पडलंय. आणि उन्हातूनच मी कामं केले केले. तर बघा कपडे इकडे वाळत घातलेत, त्या बाजूलाच वाळत घालते, कारण त्या बाजूला बघा ढगं धरलेत, काळोख केलाय पूर्ण, ती पण चारी बाजूने काळोख आहे, फक्त ऊन पडलंय, खूप कडाक्याचं ऊन पडलंय. तर गाव साईडला राहायची मजाच वेगळी असते, म्हणजे खूप छान वाटतं. सगळं मोकळं मोकळं असतं. मला शक्यतो शहरामध्ये नाही आवडत, मला गावीच आवडतं. तर बघा किती छान वाटतं इकडे. ह्या बाजूला बघा किती भारी आहे एकदम. म्हणजे उन्हाळ्यामध्ये गवतं नसतात, पूर्ण हे होऊन जातात ते, जळून जातात उन्हातून, पडतात खाली. तर पावसाळ्यामध्ये असं असते वातावरण आणि खूप भारी वाटतं. सगळीकडे नजर फिरवली ना तर पूर्ण हिरवं हिरवं आहे इकडे. तर इकडे जे आमचे मालक आहेत त्यांचं म्हणजे इकडे झाड आहेत थोडीफार, म्हणजे इकडे कोण आहे ते ते इतके वर्ष झाले इकडे, म्हणजे कोण एवढं लक्ष पण देत नाही. ते आधी राहायचे लोक, पण आता कोण नाही, फक्त आम्हीच राहतो. आणि इथं ते आहे ते गावी गेलेत. इकडं एक झाड आहे चिक्कूचं, ते चिक्कू बघा किती उठलेत, मी दाखवते तुम्हाला, थांबा दाखवते. तर हे बघा इकडे इतकं जंगल झालंय पूर्ण. आणि ह्या बाजूला येणं होत नाही ना, तर इकडचं गवत वगैरे कोण काढत नाही, तर त्या बाजूलाच फक्त गवत काढतो आम्ही, कारण तिकडे आमचं येणं जाणं असतं त्याच्यामुळं. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा चिक्कू खूप आतमध्ये घनदाट जंगल आहे, जंगल म्हणजे घनदाट झाडी आहे, आतमध्ये खूप अडचण आहे, त्याच्यामध्ये ते झाड आहे आणि तिथून आले इकडे फांदे आले ते दिसत आहेत तिथून. हे बघा चिक्कू खूप आले त्याच्यावर, चांगले आहेत की काय माहीत, चांगले आहेत की कसे आहेत माहीत नाही. काय काय चिक्कू खराब पण असतात, वरतून छान दिसतात आणि आतून खराब असतात. इकडं बघा किती जंगल नुसतं झाले. हे पण जास्वंदीचं झाड आहे, ते पण गोष्टी आहेत त्या खूप जुन्या आहेत. तिथे केळी पण आहेत, इथं आधी राहत होते ना ते लोक, त्यांनी लावलेलं वाटतं हे केळीचे झाडं, कारण ते असं म्हणतात की लावलं आम्ही लावलं आहे म्हणून. इकडे सीताफळाचं झाड आहे बघा, हे जे आहे ते सीताफळाचं झाड आहे आणि हे केळीचं झाड आहे.
ती केळीला अजून काय उठलंय नाही, छोटी आहे केळी त्याच्यामुळं काय ना उठले. चिक्कू बघा किती आले, चिक्कू खूप आलेत. छान वाटतं असं गावी. आणि मला जास्त ना गाव साईडलाच छान वाटतं, कारण असं निसर्ग बघायला म्हटलं तर गाव आपल्याला गाव साईडलाच भेटतो बघायला. शहरामध्ये पण असतो काय काय ठिकाणी, पण इतकी मजा नसते जितकी आपले गाव साईडला असते, कारण इतकी पण गोंधळ नसतो आणि गाड्यांचा आवाज आणि जास्त हे नसते, शांतता असते. बाहेर गेलं थोडं ते तिथंच फक्त गाड्या दिसतील, बाकी इकडे घराकडे ह्या बाजूला तर शांतताच असते आणि शांत झोप लागते असं पण नाही. आणि काही फेस्टिवल असले तरी पण डी जे वगैरे नसतात, काही ठिकाणी असतात, इकडे सगळीकडेच तर नसतात. तर छान वाटतं बघा, मागचं बॅकग्राऊंड किती छान वाटतं ना. पीक काढून घेते, भारी वाटतं. तर हे आता थोडं ऊन म्हणजे पावसाळा गेल्याच्या नंतरच काढायला लागणार आहे. ते काकाला सांगायला लागणार आहे, जे मालक आहेत काका त्यांना सांगायला लागणार आहे की कोणतरी गडी बघा आणि काढून घ्या, कारण हे इतकं काढत बसायला शक्य होत नाही. जेवढे जे बारीक बारीक गवत असतं तेच म्हणजे आम्ही राहतो ते सगळेजण मिळून काढतो. फक्त हे जे एवढं मोठं मोठं आहे ते कोणतरी माणूस लावूनच ते काढतात आणि साफसफाई करतात, कारण आता मागे आलेलं तेव्हा त्यांनीच माणूस वगैरे बघून हे केलेलं. तर हे बघा इकडे हा शेवगा आहे, शेवगाला फुलं पण आलेत. शेवग्याचं कसं असतं, जेव्हा फुलं येतात ना तेव्हा हे होतं म्हणजे शेवगाच्या शेंगा येतात. जर फुलं फुलं नाही आले ना त्याला तर शेवगा नाही येत. फुलं मेन इम्पॉर्टंट आहेत. त्या बाजूला फुलं आले, आमच्या समोरचा शेवगा त्याला, आणि ह्याला ना आले. वाट बघते की ह्याला कधी येतील, कारण मला शेवगा भरपूर आवडतात. तर इथे दाखवते तुम्हाला, खूप सारे शेवगे आहेत. हे बघा इकडे पण आहे, ह्या बाजूला पण आहे, इकडे पण आहे, खूप आहेत. तर ऊन बघा किती पडलं, अक्षरशः थांबून देत ना. आणि मी इतक्या उन्हात आता बघा, आता बघा इथे सावली आले, पण मग असे ना खूप ऊन होतं, अजिबात सावली नाही. आणि डोक्यावर काय ना काय घेऊनच काम करावं लागतं, कारण चक्कर येते. आणि माझं कसं होतं, उन्हातून काम करते ना आणि नंतर घरामध्ये जाते, संध्याकाळचं डोकं दुखायला लागतं खूप खूप म्हणजे खूप, म्हणजे गोळी घ्यावी लागते. हेच कारण आहे जास्त उन्हामध्ये कसं ऊन जास्त लागतं कामा नये डोक्याला. वैभूची बघा काय मस्ती चालू आहे, तिचं नुसतं रडणंच चालू असतं. काय पाणी पाण्यासाठी रडते. ए हम्मा आले, हम्मा आले, बघ बघ बघ, ते कुत्र्याचं पिल्लू आहे तिथे छोटं. ती बघ हम्मा आले, गेटपाशी उभे, तुम्हाला दिसत असेल. हे बघ, ते बघ गेटपाशी उभी आहे. काय ते बघ हम्माला चप्पा म्हणते. थांबले मी तिला बघते ना, बघून बोलते, तिला असं वाटतं की ही काहीतरी देते मला. काय नाही चप्पा नाही आहे बाबू, चप्पा संपली. सकाळी बनवलेली तेवढी नाश्त्याला आणि डब्यालाच झाली, चपाती वगैरे नाही आहे आता. म्हणते हम्माला चप्पा एक्स्ट्रा वगैरे असली तर मी देते, नसली तर कुठून द्यायचे, आता बनवायला लागेल मला परत.
ती थांबते कधी ना कधी. मी देतात देते ना तिला, ती ओळखते बरोबर. गाय आली की तिथे थांबते बरोबर. चला मग आता वैभूला झोपवते, कारण खूप उशीर झाला आणि आता किती एक वाजलाय. ऊन खूप पडलं बघा इथे. बघवत नाही अक्षरशः, इतका त्रास होतोय उन्हाचा. तर मी व्हिडिओ थांबवते. मी का आज जास्त काय बनवलं नाही. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला मग बाय.